या शाळेचा व कनिष्ठ महाविद्यालयाचा विद्यार्थी आजच्या दिवशी अशी शपथ घेतो की मी फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसच्या इयत्ता दहावी व बारावी परीक्षेस पूर्णपणे अभ्यास करूनच सामोरे जाईन. मी उत्तीर्ण होण्यासाठी परीक्षेत कोणत्याही गैरमार्गाचा अवलंब करणार नाही किंवा परीक्षेसाठी गैरमार्गाचा विचारही करणार नाही. जर कोणी गैरमार्गाचा विचार करत असेल तर त्यास गैरमार्गापासून परावृत्त करेन. परीक्षेला सामोरे जाताना मंडळ सूचनांचे नियमांचे काटेकोरपणे पालन करेन. सातत्याने अभ्यास करेन. प्रश्नपत्रिका सोडवण्याचा सराव करेन. परीक्षेस मोठ्या आत्मविश्वासाने, निर्भीडपणे, तणावविरहित सामोरे जाईन.